केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या या तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आपण बघू शकता, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा नौ दशमलव सात करोड़ पीएम किसान लाभार्थियों का उन्नीसवीं किस्त का डिजिटल हस्तांतरण चौबीस फरवरी दो हज़ार पच्चीस को किया जाएगा. म्हणजेच देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे नऊ दशांश सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती डिजिटल पद्धतीने दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून तीस मिनिटांना वितरित करण्यात येणार आहे. हे हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे प्रत्येक महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.